आता नाही, मी नाही बोलत आता, तिलाच विचार.
ऐला, हिटलर चिडलाय आता, हिटलर चिडलाय.
रागवले, चिडला असं चिडल्यावरती.
नाही नाही, लक्ष द्यायचं नाही आपण हिटलर. खरं झालंय, म्हणजे मी कधीतरी अशी वागते आणि मग मला म्हणतात, वल्लरी तू लीला खऱ्या आयुष्यात नाहीयेस, कळलं ना, नीट वाग.
इकडे फार.
ती अशी कुचकट वागायला लागली रिअल लाईफ मध्ये पण.
हा, आणि आपण काय झालं की आउट म्हणतो.
बकवास कॉन्सेप्ट कोणी घेऊन आलं तर ते out.
आता Uncle ना मुळात लग्नानंतर अंकल म्हणायचे की नाही, हा पण एक मोठा प्रश्नच आहे.
Because I am artist ना, मला मी लग्नात मुद्दामून फक्त रुखवत काय ते बघायला लागलो.
वल्लरी कोणीच आहे, लीला नाहीये.
अरे बापरे,
बोरिंग आहे, कुणी नाही. बोरिंग म्हणणार ना लोकं.
बोरिंग आहे.
पण तू काय केलं? तू तर रुखवत बघितलं, हे मोठं एकदम इंटरेस्टिंग.
मी बनवलंय पण सिरियल मध्ये मीच केलंय. What is this?
हो, काही काही चीजेस असतात.
हो, सूट्स मी आणले ते सूट्स त्यांच्या.
बट
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi चस्कावर. तर झीमध्ये खास आज केळवण झाले आणि त्याच निमित्ताने तुम्ही सगळ्यांचीच लाडकी जोडी वल्लरी आणि हिटलर आहेत आता सोबत. काय सांगाल, किती छान प्रकारे आता केळवण झालंय, जेवण बिवण ऍक्च्युली
अच्छा, वल्लरी आणि हिटलर. राकेश.
राकेश.
राकेश, राकेश हे झालं माझं.
बरोबर आहे. आता नाही, मी नाही बोलत आता, तिलाच विचार.
ऐला, हिटलर चिडलाय आता, हिटलर चिडलाय.
रागवले, चिडला. काय करायचं असं चिडल्यावरती?
नाही नाही, लक्ष द्यायचं नाही आपण हिटलरकडे फार.
सगळं शिकलीये ना लीला. लीला कॅरेक्टर पूर्णपणे तुझ्यात आलंय आणि आता मस्तपैकी
पण आता खरं झालंय, म्हणजे मी कधीतरी अशी वागते आणि मग मला म्हणतात, वल्लरी तू लीला खऱ्या आयुष्यात नाहीयेस, कळलं ना, नीट वाग. खरं असं होतं.
हो, ती अशी कुचकट वागायला लागली रिअल लाईफ मध्ये पण.
हा, आणि आपण काय झालं की आउट म्हणतो.
आउट.
स्टाईल झाली ती सध्या आता.
आउट.
आउट.
त्यांच्या चॅनल मधले पण लोक एकमेकांना आउट म्हणायला लागले. काही आवडलं नाही सिरियसली.
हो,
ते सेटवरती असा माहोल झालाय हिटलरचा.
हो, चॅनल मध्ये तो तकिया कलाम झालाय. काय असं बकवास कॉन्सेप्ट कोणी घेऊन आलं तर ते आउट.
आउट.
<laughs>
मस्त.
तर असं सुरू झालंय आणि असं प्रभाव पडतोय हल्ली सगळ्यांवरती हिटलरचा आणि तुझा लीलाचा. मग मजा सुरूच आहे आणि तुमच्या लग्नाची घोषणा झालीच आहे, म्हणजे होणारच आहे असं सगळं ठरलंय, होईलच लग्न. पण काय आता त्याच्या पुढे मग कसं जमून येणार आहे हिटलर आणि लीलाचं, कसं जमून येणार आहे? खडूस अंकल नाव दिलंय इतकं छान, खडूस अंकल खडूस राहणार आहेत की बदलणार आहेत?
हो, आता अंकल ना मुळात लग्नानंतर अंकल म्हणायचे की नाही, हा पण एक मोठा प्रश्नच आहे.
हा,
तर बघूया आता कळेल.
मग नाव काय चेंज करशील, काय विचार केलाय?
अजून लीलाने तर लग्न करायचा विचार केला नाहीये, त्यामुळे नाव बिव चेंज करणं तर खूप पुढचं आहे.
बरं, नक्कीच. आणि लग्नाच्या निमित्ताने अनेक गोष्टी होतात, तर रिअल लाईफ मध्ये सुद्धा लग्नाच्या निमित्ताने वेगवेगळ्या गोष्टी होतातच. कधी कोणाच्या लग्नाला जाऊन कधी काय मस्ती वगैरे केली आहे? काही गिफ्ट्स वगैरे, वेगळ्याच ढंगातले गिफ्ट देणं असं कधी झालंय? वेगळ्याच स्टाईलचे आपल्या फ्रेंड्सच्या लग्नात
नाही, असं काही नाही.
अतरंगी काहीतरी गिफ्ट द्यायचा विचार?
लहानपणी मला आठवतंय, because I am an artist ना, मला मी लग्नात मुद्दामून फक्त रुखवत काय ते बघायला जायचो. कारण की ऑब्व्हियसली आर्टिस्टिक काय काय गोष्टी बघायला मिळायच्या, की ते ते बिस्किटांचं काय काय बनवायचे आणि काय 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 ते घरं वगैरे बनवायचे, ट्रेन बनवायची वगैरे.
हा, अच्छा.
I think मला त्याच्यात इंटरेस्ट होता. ते काहीतरी असं वाटायचं की म्युझियममध्ये जाऊन काहीतरी बघतोय. सो त्याच्यात होता इंटरेस्ट मला, की I should love looking at की काय नाविन्य काय त्याच्यामध्ये. तर
तुझं काय आहे असं फ्रेंड्सच्या लग्नात कधी काय केलंयस?
नाही नाही, मी असं काहीच नाही केलंय कधी.
नाही आहे म्हणजे तशी बघायला गेलं तर.
वल्लरी कोणीच आहे, लीला नाहीये.
अरे बापरे,
बोरिंग आहे, कुणी नाही.
बोरिंग आहे.
बोरिंग is Vallari यार, सिरियसली.
काहीच नाही, मग काय बोरिंगच म्हणणार ना लोक.
पण तू काय केलं? तुझा रुखवत बघितलं, हे मोठं एकदम इंटरेस्टिंग झालेलं आहे.
मी बनवलंय पण रुखवत. मी बनवलंय पण मी नाटक
मग मी पण माझ्या बहिणीच्या लग्नात रुखवत बनवलं, पण हा प्रश्नच नव्हता.
काय केलंय म्हणाली ती लग्नात.
काय गिफ्ट दिलंय, अतरंगी गिफ्ट दिलंय.
गिफ्ट दिलंय का? काय
आता मी रुखवत गिफ्ट दिलंय ना ट्रेन वर.
असं मुव्हिंग आपला खूप इंटरव्ह्यू करायचं. चला, हा, ओके ओके, चला चला.
चला चला.
तर अशी यांची नोकझोक ऑफ स्क्रीन सुद्धा बघायला मिळते आणि आता पुढे छान आपल्याला बघायलाच मिळेल की काय होतंय पुढे आणि तुमच्या आयुष्यात. पण तुमचे कॉस्ट्युम्स खूप छान असतात, खरंच ही गोष्ट पोहोचवा तुमच्या कॉस्ट्युम डिझायनर पर्यंत.
नक्की नक्की सांग.
नाही, हा माझे
खूप सुंदर कॉस्ट्युम असतात. हा तुमचा आहे पण सिरियलचा म्हणतेय.
ती सिरियलचे म्हणते आहे तो.
माझे मी माझे सिरियल मध्ये मीच केलेत. What is this?
हो, काही काही तुझीच असतात.
हो, सूट्स मी आणले ते सूट्स त्यांच्या शोसाठी.
But the overall, but she talking about the म्हणजे ओव्हरऑल लुक आणि असं general she
हो, costume department is very
yeah, it's very nice.
Nice. म्हणजे तिकडे
Poornima Oak कमालच्या त्या.
कमाल.
सगळ्याच गोष्टी खूप छान प्रकारे जमून आल्यात आणि आता बघायला मजा येणार की पुढे लग्न झाल्यावरती काय होणार आहे. So thank you so much. आणि तुम्हाला सध्या खूप घाई आहे म्हणून लवकर आटपते. पुन्हा एकदा असं मस्त इंटरव्ह्यू करूया.
नक्की.
Thank you so much.
Thank you.
Bye bye.
See you.